yawal येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेत सोमवारी इको क्लबच्या माध्यमातून वृक्षांना राखी बांधून विद्यार्थिनींनी रक्षाबंधन साजरे केले. झाडांचे रक्षण करावे, संगोपन करावे, तसेच झाडांची वाढ होत असताना येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्थामध्ये झाडांची देखरेख करण्याचा निश्चय विद्यार्थिनींनी केला आहे. सदर कार्यक्रम हा सोमवार दिनांक 11 august रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलिजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.
yawal शहरात सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय ही शाळा आहे. या शाळेमध्ये वृक्ष रक्षाबंधन हा उपक्रम राबवण्यात आला. सदर उपक्रम शाळेतील इको क्लबच्या माध्यमातून राबवण्यात आला. यामध्ये पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी वृक्ष संवर्धन आवश्यक आहे. या हेतूने झाडांचे रक्षण करावे, संगोपन करावे, झाडांची वाढ होत असताना येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्थामध्ये झाडांची देखरेख करण्याचा उद्देश व निश्चय विद्यार्थिनींनी केला आहे. या उद्देशातूनच झाडांना त्यांनी राख्या बांधल्या आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक SM Joshi यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धन काळाची गरज का आहे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच इको क्लबचे मार्गदर्शक शिक्षक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी देखील विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनासाठी कशा पद्धतीने आपण उपक्रम राबवले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये 67 विद्यार्थिनींनी राख्या घरून बनवून आणल्या होत्या आणि इको फ्रेंडली राख्या तयार करून त्यांनी झाडांना त्या बांधल्या. या उपक्रमाकरिता मोना गाजरे तसेच ND Bharule, BP Vaidya, SB Chandankar सह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला.
बोला.
सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय yawalच्या वतीने वृक्ष जतन व संवर्धन हा ध्यास घेऊन आमच्या शाळेतील इको क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी इको क्लबचं वृक्ष रक्षाबंधन हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत वृक्षांचं जतन आणि संवर्धन आणि रक्षण करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि सर्व झाडांना या ठिकाणी राखी बांधून त्या ठिकाणी झाडांचं रक्षण करण्याचा एक मानस सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.
आमच्या शाळेतील इको क्लबच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन जनजागृती व्हावी यासाठी वृक्षबंधन हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता.